चार दागिने काय घातले आपण लगेच म्हणतो, गळा माझा, मंगळसूत्र तुझं, मांग माझी, सिंदूर तुझा, पाय माझे, जोडवे तुझे. पण तो कधी म्हणतो का, कष्ट माझे आणि पगार तुझा, शरीर माझं, आयुष्य तुझं, मन माझं, मनातले विचार तुझे. एवढंच काय, हृदय माझं आणि धडधड तुझी. कसं ना, नवरा तो नवराच असतो. किती रागवला तरी मायेनं तोच जवळ घेतो. मनातले भाव डोळ्यातूनच समजून घेतो. कोण आहे हिला असं म्हणून नेहमीच जाऊ देतो. नवरा तो नवराच असतो. काळजी का करतेस, मी आहे ना, असं म्हणून नेहमीच धीर देतो. त्याच्या सगळ्या अडचणी, दुःख बाजूला ठेवून एका हसऱ्या नजरेनं बायकोकडे बघतो आणि न मागता सारं काही घेऊन देतो. नवरा तो नवराच असतो.